Shri Swami Samarth. Good afternoon all of you. आजच्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये आज मला तुम्हाला छोटीशी माहिती सांगायची आहे. आम्ही इथं पैठण ठिकाणी आलेलो आहे आणि हे बघा काली माताचं मंदिर, भद्रकाली माताचं मंदिर आहे आणि खूप जुनं आहे हे मंदिर. आणि इथं एक महत्त्वाचं म्हणजे असं आहे की इथं सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात. तुम्ही म्हणता ना कोणत्या इच्छा, तर ज्यांची लग्न होत नाही, खूप वय झालं किंवा जमत नाही, लग्नासाठी ज्या अडीअडचणी येतात इथं त्या संपूर्ण पूर्ण होतात.
कसं उघडन ग ते?
आणि कुणाचंही कितीही वय झालेलं असो इथं लग्न होतं. इथं पाच खेटी कराव्या लागतात आईच्या. आणि माझी इच्छा आज पूर्ण झालेली आहे म्हणून मी आईचं दर्शन घ्यायला आणि ओटी भरायला आली होते. आणि खूप जवळून दर्शन झालं. योगायोगानं मंदिर बंदही होतं, पण नशीब की आज मंदिर आईच्या दर्शन करायला मिळालं. हे मंदिर सहसा सो मंगळवार आणि शुक्रवारीच उघडं असतं. आणि आपल्याला जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला सर्व माहिती सांगेल.